काश्मीरला पोहोचण्यासाठी दोन मार्ग होते, एक सोपा, एक हार्ड, पण आपण कोणता निवडला? कारण आम्हाला हवं होतं खरं ॲडव्हेंचर. मुंबईहून काश्मीरच्या या भन्नाट कार ट्रिपमध्ये जम्मू ते श्रीनगर पोहोचण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक आहे जम्मू, रामबाण, बनियाल मार्गे श्रीनगर, तो तसा सोपा आणि नव्वद टक्के गाड्या वापरतात तोच रस्ता. पण दुसरा हा डेंजरस पण स्वप्नवत Scenic Mughal Road, जो जम्मूवरून Rajouri, Peer Ki Gali मार्गे श्रीनगरला जातो, तो आम्ही निवडला. बनियालवाला रस्ता स्मूथ आहे, पण Mughal Road म्हणजे जंगलातून जाणारी thrill ride, hairpin bends, blind curve, तुमची गाडी आणि निसर्गाची रॉ ब्युटी. पण हा कठीण रस्ता निवडायचं कारण एकच, इथल्या अनटच व्हॅलीज आणि असा निसर्ग जो फक्त शब्दांमध्ये कॅप्चर होत नाही. याच्या पीकवर लागतो हा ड्रीम डेस्टिनेशन सारखा लश ग्रीन मिडो, जणू काही स्वित्झर्लंडची एखादी हिडन व्हॅली. आणि हो, याची उंची लडाख मधल्या लेह सिटी एवढी अकरा हजार पाचशे फीट आहे, म्हणूनच इथे ऑक्सिजनची कमी भासू शकते. नोव्हेंबर ते एप्रिल दरम्यान हेवी स्नोफॉलमुळे हा रस्ता बंदही राहतो, म्हणून चेक केल्याशिवाय जाऊ नका. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, तुम्ही पण प्लॅनिंग करत असाल तर. आता उद्याच्या मिनी व्लॉगमध्ये आपण अजून हिडन आणि अनएक्सप्लोर्ड काश्मीरच्या ठिकाणांना भेट देणार आहोत, जे रोज सकाळी आठ वाजता येतील. आणि मुंबई ते काश्मीर पर्यंत आधीची संपूर्ण जर्नी आपल्या इंस्टाग्राम आणि युट्यूबवर आधीच अवेलेबल आहे, ती नक्की बघा.